नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस मे सायंकाळचे साधारणतः सहा पावणे सहा वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबत अपडेट आलेले आहे. मान्सून आज केरळमध्ये दाखल झाला. आपण या अगोदर जी तारीख सांगितली होती पंचवीस तारखेच्या आसपास आपल्या अंदाजानुसार मान्सून केरळमध्ये दाखल होईल, तर आज चोवीस तारखेला मान्सून केरळमध्ये पोहोचला आहे असं हवामान विभागाने दाखल असा अंदाज दिलेला आहे की या ठिकाणी पोहोचला आहे मान्सून. त्यासोबतच मान्सून उत्तरेकडे सुद्धा सरकला आहे. साधारणतः कर्नाटकच्या कारवारपर्यंत मान्सून धडक दिलेली आहे, म्हणजे गोव्याच्या सीमेवरती मान्सून येऊन पोहोचला आहे. कारवारपासून ते इकडे शिवमोगापासून ते इकडे चेन्नईपर्यंत मान्सूनची उत्तर सीमा सध्या गेलेली आहे. आणि यावर्षी मान्सून निर्धारित वेळेपेक्षा आठ दिवस अगोदरच केरळमध्ये पोहोचला आहे. तर कर्नाटकच्या भागांपर्यंत जर बोलायचं झालं तर बारा तेरा दिवस अगोदर मान्सून त्या ठिकाणी दाखल झाला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दोन हजार नऊ साली तेवीस मेला मान्सून दाखल झाला होता केरळमध्ये. हे गेल्या काही वर्षातील खूप लवकरचं आगमन होतं आणि आता दोन हजार पंचवीसला मान्सून चोवीस मेला केरळमध्ये दाखल झालेला आहे. या तुम्ही वर्षानिहाय ताल तारखा पाहू शकता की मान्सून दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस दरम्यान कोणकोणत्या तारखेला दाखल झाला केरळमध्ये. त्यानंतर हवामान विभागाने असंही सांगितलेलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसात राज्याच्या काही भागांमध्ये, महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मान्सून पोहोचू शकतोय. जरी हा पोहोचला तरी तिथून पुढे त्याची प्रोग्रेस व्हायला बराचसा वेळ लागण्याचा अंदाज आहे. म्हणजे मान्सून जवळपास तळ कोकणात हवामान विभाग जाहीर पण करू शकते, मात्र तिथून उत्तरेकडे कोल्हापूरच्या काही भागांपर्यंत पोहोचू शकतो, पण तिथून उत्तरेकडे त्याची जी काही वाटचाल असेल ती व्हायला उशीर लागण्याचा अंदाज सध्या दिसतोय. बाकी वेळोवेळी काही अपडेट्स असतील, काही बदल झाले तर तुम्हाला कळवूच. त्यामुळे पेरणीचा निर्णय जर केव्हा तुम्हाला घ्यायचा असेल तर पुरेसा पाऊस, त्यानंतर पावसात जर थोडाफार खंड पडला तर ते जे पेरलेलं आहे त्याला पि पाणीसुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे, सिंचनाचं पाणीसुद्धा असलं पाहिजे, तरच तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकता. अन्यथा प पेरणीचा निर्णय घेऊ नका. जूनच्या सुरुवातीला काही दिवस राज्यात पावसाची तीव्रता कमी झालेली पाहायला मिळू शकते. सध्या जर आपण पाहिलं तर जे डिप्रेशन अंतर्गत भागात पोहोचलेलं आहे, आता याची तीव्रता हळूहळू कमी होते आणि साधारणतः माळशिरस त्यानंतर त्याला लागून असलेल्या पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये सध्या हे स्थिरावलेलं आहे आणि उद्यापर्यंतसुद्धा याच ठिकाणी याची सिस्टीम सक्रिय राहील. म्हणजेच या सिस्टीमच्या दक्षिण आणि पश्चिम भागात पावसाचा जोर विशेष करून पाहायला मिळेल. आपण पुढे सॅटेलाईट इमेजमध्ये पाहूयाच, पण सध्या जर आपण पाहिलं या ठिकाणी पाहू शकता की ही सिस्टीम साधारणतः इकडे माळशिरस किंवा त्या लागून असलेल्या सांगोला, पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये स्थिरावलेली आहे. I am डीच्या अपडेटनुसार ही येणे दुपारीच रत्नागिरी आणि दापोलीच्या मध्ये लँडफॉल केलेला आणि आत्ता विविध मॉडेल्स पाहिले तर सर्वांच्या अंदाजानुसार ही सिस्टीम सोलापूरच्या आसपासच आहे आणि त्या ठिकाणचे ढगांची वाटचाल ही तशीच प्रकार दिसत आहे. आणि ही सिस्टीम या ठिकाणी स्थिरावेल म्हणजे याचा दक्षिण पश्चिम जो भाग असेल या भागात पावसाचा जोर अधिक राहील. म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, पुण्याचे भाग असेल, रायगडचे भाग असतील, पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला पाहायला मिळेल. सध्या फक्त ढगाळ हवामानात काही ठिकाणी पाऊस तरी आहेत, मात्र पावसाचा जोर वाढणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि एकूणच जी काही ढगांची वाटचाल आहे या ठिकाणी ही सिस्टीम आहे. याचे या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे की या ठिकाणी कोकण किनारपट्टीला उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि मग पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल आहे राज्यात. त्यामुळे जर आपण पाहिलं रात्रीसाठी जर अंदाज आहे तर रात्री जिल्ह्याने सर्वात प्रथम सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरीचा भाग असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस तरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्याही आसपास रात्री मेघगर्जनेसह रात्री उशिरा ते पहाटे पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे भाग आहेत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी पाऊस राहील. सोलापूरच्या काही भागांमध्ये थोडाफार पाऊस तरी राहतील. आणि जोर जो असेल पावसाचा आज रात्रीसाठी तो पुरंदर, बारामती, फलटण, खंडाळा, वाई, कोरेगाव, खटाव, शिराळा, वाळवा, तासगाव या ठिकाणी, कारण ही ज्या ठिकाणी सिस्टीम आहे त्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागात याचा पावसाचा जोर असेल. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गातील बहुतांश सर्वच तालुक्यात, कोल्हापूरमधील बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. रायगडच्याही काही भागांमध्ये आज रात्री पावसाची शक्यता दिसते. इकडे शेगाव, पाथर्डी, नेवासा, अहिल्यानगरचा भाग आहे, श्रीगोंदा असेल याही ठिकाणी पाऊस होईल. पारनेर, कर्जतकडे पाऊस होईल. करमाळ्याकडे पावसाचा अंदाज आहे. भूमवाशी, धाराशिवकडे सुद्धा पाऊस होईल. माजलगाव, बीडच्या आसपास, वडवणीच्या आसपास पावसाचे ढग आहेत. पाटोद्याकडे पावसाची शक्यता. शिरूर, कासार, जामखेड, आष्टीकडे सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी आहे. त्यानंतर वाशिममधील सर्वच तालुक्यांमध्ये गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यानंतर बाकी इतर ठिकाणी जसं आपण सांगितलं की जिल्हानिहाय ते अपडेट्स पहा. बाकी या तालुक्यांमध्ये शक्यता अधिक आहे, म्हणजे या तालुक्यांची नावे थोडीशी घेतलेली आहेत. उद्याचा अंदाज पाहिला, जसं सांगितलं की सिस्टीम जी असेल ती या ठिकाणी पश्चिमच्या आसपास सोलापूरच्या या ठिकाणी सक्रिय राहील. त्यामुळे याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये मग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसारखी स्थिती राहील. पुण्याचा घाटाकडील दक्षिणेकडील भाग असेल, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील.
पुणे, सातारा, सांगलीचे काय भाग असतील, पश्चिमेकडील मध्यापासून कोल्हापूर असेल, बेळगाव असेल, विजापूरचे भाग असतील, मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी गडगडाट पाऊस. नाशिकचे दक्षिणेकडील भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, धाराशिव आणि सोलापूरच्याही काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळतील. तर धुळे, नंदुरबारकडे स्थानिक ढग तयार झाले तरच गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. नाशिकच्या उत्तर पश्चिम भागात सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तरच गडगडाट आणि पाऊस शक्यता ही दिसते. बाकी जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रायगडमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, पुणे घाट, पुणे पूर्वेकडील भाग मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, जळगाव, जालना, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर नंदुरबार आणि धुळे या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. पालघरमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. उद्यासुद्धा अपडेट काय असेल त्याच्याबाबतचा अंदाज आपल्या चॅनलवरती दिलाच जाईल. ताजी अपडेट असेल ती ती अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा.